नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गव्हाचा वापर केला तर काय गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढतंय? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गव्हाचा वापर केला तर काय गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन या ठिकाणी वाढू शकतंय? हा जो सवाल आहे मित्रांनो, हा तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारतोय की गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून गव्हाचा वापर केला तर काय गावरान कोंबड्यांचा अंडे उत्पादन या ठिकाणी वाढू शकतंय? जर आपण आजच्या कंडिशनला बघितलं मित्रांनो, पूर्ण भारताचा विचार केला तर भारतामध्ये जिथं जिथं गावरान कुक्कुटपालन होतंय तिथं तिथं मित्रांनो सर्वात जास्त जो वापर आहे खाद्य म्हणून तो गव्हाचाच होतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी मला प्रश्न विचारलाय की गव्हाचा वापर खाद्य म्हणून आम्ही करतो, तर मग या गव्हाचा वापर केल्याने आमच्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढतंय अथवा नाही? तर या महत्वाच्या प्रश्नाचं जर उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat social मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. आणि राहिला असेल कृपया आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि लक्षात ठेवा, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी समजत असाल, मानत असाल तर जरा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. ह्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून जर आपण गव्हाचा वापर केला तर गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढते अथवा नाही. लक्षात घ्या मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न भारतातील आज प्रत्येक कुक्कुटपालक बांधव विचारतोय. कारण जेवढं खाद्य आपण कोंबड्यांना देत असतो त्याच्यापैकी पन्नास टक्के वापरलं जाणारं खाद्य म्हणजे गहू. मग गव्हाच्या वापराने गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढतंय अथवा नाही, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचे ना मित्रांनो. तर आज एक एक मुद्दा तुम्हाला बारकाईनं समजावून सांगणार आहे, म्हणून मित्रांनो व्हिडिओला कुठं स्किप करायचं नाही, शेवटपर्यंत पाहायचं, ज्यामुळे मित्रांनो ही असणारी माहिती तुमच्या ज्ञानात एवढी भर टाकेल की तुम्हाला या ठिकाणी गगन ठेंगणं पडेल. तर मित्रांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय की गव्हाचा वापर केल्यानं कोंबड्याचं अंडे उत्पादन वाढते अथवा नाही. तर मित्रांनो हा जो प्रश्न आहे याचं मी उत्तर तुम्हाला देणार, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे मित्रांनो. कोणती? तर मित्रांनो आत्तापर्यंत आपल्याला सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, पण मित्रांनो येथून पुढे सांगणारा मी, शिकवणारा मी, समजावणारा मी आणि माझी टीम. कारण मित्रांनो आम्ही Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची एक संकल्पना हाती घेतली, ज्या संकल्पनेमध्ये मित्रांनो आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करत असतो. आणि या मार्गदर्शनामुळे मित्रांनो आज महाराष्ट्रातील शेकडो जे आहेत मित्रांनो कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. मग अशा परिस्थितीत आपण सुद्धा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीने आपली मदत करतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करतो. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा की आमचं मार्गदर्शन कसं असते की गावरान कोंबडी म्हटलं की सर्वात जास्त खाद्य खर्च हा महत्त्वाचा असतो. म्हणजे खाद्य हा जो खर्चाचा मुद्दा आहे तो गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त आहे. आणि म्हणून मित्रांनो आम्ही सर्वात जास्त फोकस करत असतो गावरान कोंबडीच्या खाद्यावरती. आणि गावरान कोंबडीचा खाद्य खर्च जो आहे आम्ही मित्रांनो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देतो. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला जेवढा सध्या खर्च लागतोय त्या खर्चाला आम्ही तुम्हाला कमी करून देणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की मित्रांनो फक्त एवढ्यावरती आम्ही थांबत नाही, तर गावरान कोंबड्यांसाठी पिल्लांसाठी शेड कसा तयार करावा, शेड तयार करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, आणि त्याचबरोबर मित्रांनो शेड कमी भांडवलात कमी जागेत कसा तयार करावा, ज्या शेडमुळे शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांचा कसल्याही प्रकारचा त्रास आपल्या कोंबड्यांना आणि पिल्लांना होऊ नये, आणि बाराही महिने उन्हाळा हिवाळा पावसाळा हा शेडमध्ये आपला पक्षी त्या ठिकाणी सुरक्षित आणि निवांत राहावा. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं की कमी भांडवलात कमी जागेत तर तयार करणार, पण कमी कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या जास्तीत जास्त पिल्ले कशा पद्धतीने बसणार याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मार्गदर्शन करून शेड तयार करून दिला जातो. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं तर गावरान कुक्कुटपालनात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कोंबडीचे आजार. तर मित्रांनो कोंबडी आणि पिल्ले यांच्यावर आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपली गावरान कोंबडी गावरान पिल्ले लसीकरण करून सुद्धा त्यांच्यावरती आजार आला तर तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन व औषधोपचार. आणि त्याचबरोबर मित्रांनो सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी गावरान अंडी गावरान पिल्ल आणि गावरान कोंबडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा मदत केली जाते. आणि राहिला प्रश्न पिल्ले काढणाऱ्या मशीनचा, तर पिल्ले काढणाऱ्या मशीनमधून जे पिल्ले निघतात त्यांची ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सुद्धा मोलाचं सहकार्य आपणास केलं जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाते. आणि मी सांगतो या मार्गदर्शनामुळे आपल्या या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीतील चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव आता आमच्यासोबत जोडल्या गेल्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही वंचित राहू शकत नाही. मग तुम्हालाही जर मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी काय करावं लागेल, तर यासाठी तुम्हाला लखन सरांना कॉल करावा लागेल. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना आपण कॉल केला तर कॉल केल्यानंतर लक्षात ठेवा मित्रांनो की कॉल केल्यानंतर काय होणार की लखन सर कॉल उचलणार, तुम्ही त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर काय करतील, तुम्हाला जो व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट त्याच्यावरतीच तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवायचे मित्रांनो, स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं तर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर तुम्हाला गावरान कुक्कुटपालनात उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग गावरान कुक्कुटपालन करायचे का? होय. तर मित्रांनो गावरान कुक्कुटपालन कुणाच्या तरी मार्गदर्शनासहित करा, ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी निव्वळ नफे प्राप्त होतील. आणि मी म्हणत नाही आमच्यासोबतच तुम्ही जॉईन व्हा, कुणासोबत पण व्हा, पण मार्गदर्शनाशिवाय समोर जाणं म्हणजे डोळे झाकून मित्रांनो आपण मार्गक्रमण करणं, जिथं ठेचा लागण्याच्या जास्त शक्यता असतात. घाबरवणं काम नाही तर समजावून सांगणं हा उद्देश लक्षात घ्या. तर मित्रांनो आता आपला जो मूळ प्रश्न होता की गव्हाचा वापर केल्यानं गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढते अथवा नाही, लक्षात घ्या मित्रांनो, गहू हा प्रोडक्ट आहे तो स्वस्त आहे, मात्र म्हणून मिळतो. गहू हा आपल्याला कुठेही उपलब्ध होतो आणि खास करून बघण्यात आले की गव्हाचा वापर गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त होतो, कारण बाराही महिने गहू उपलब्ध होत असतो, कारण रॅशनचाही गहू मिळतो.
तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो गव्हाचा वापर केल्यानं गावरान कोंबड्यांच्या अंड्याचं उत्पादन वाढते अथवा नाही. बघा, मी जी माहिती देतो ना ती पोटातून देतो, तुमच्या तुम्हाला खुश करण्यासाठी काही चुकीची माहिती देत नाही. जे खरं आहे ते खरं आपलं सांगणं काम आहे, कारण कसं तुम्ही माझ्या विश्वास ठेवता आणि तुमचं नुकसान व्हायला नको. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचं म्हणलं तर गावरान कोंबडीचे अंडे तयार करण्यासाठी कोणता कच्चा माल लागतो? तर गावरान कोंबडीचं अंड तयार करण्यासाठी जो कच्चा माल लागतो त्या ठिकाणी आवश्यक असते कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी. जर हा कच्चा माल गावरान कोंबडीच्या शरीरात उपलब्ध असेल तर शंभर टक्के गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन अबाधितपणे वाढत राहणार. मग मित्रांनो, जर गव्हाचा वापर केल्यानं गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढायचं असेल तर गव्हामध्ये कोणता कंटेंट असला पाहिजे जो अंडे उत्पादन वाढवणार आहे? म्हणजे अंडे उत्पादन कशानं वाढणार? तर अंडे उत्पादन वाढणार मित्रांनो कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी न. जर हे घटक आपल्याला गव्हात मिळाले तर शंभर टक्के गव्हाचा वापर केल्यानं अंडे उत्पादन वाढणार. पण पहिले समजून घ्यावं लागेल की गव्हामध्ये हे घटक आहेत अथवा नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर गव्हाच्या घटकांचा विचार केला तर गव्हामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त प्रमाण असते कार्बोहायड्रेट्सचं, म्हणजे कर्बोदकांचं. आणि कर्बोदकांचं काम काय असते? फक्त आपल्याला ऊर्जा प्राप्त करून देणे. म्हणजे गव्हाचा वापर केल्यानं आपल्या कोंबडीचं पोट भरणार, आपल्या कोंबडीला फिरण्यासाठी, उडण्यासाठी, उड्या मारण्यासाठी आवश्यक असणारी ऊर्जा मिळणार. यामुळं आपल्या कोंबडीला खूप फायदा होणार. पण मुख्य प्रश्न आहे की गव्हाच्या वापरानं अंडे उत्पादन वाढणार अथवा नाही. तर लक्षात घ्या, गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स आहे, परंतु गव्हात अंडे उत्पादन वाढीसाठी आवश्यक असणारा कच्चा माल म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी उपलब्ध नाही. याचा अर्थ लक्षात घ्या की फक्त गव्हाचा वापर केल्यानं गावरान कोंबडीच्या अंडे उत्पादनात कसल्याही प्रकारची वाढ होऊ शकत नाही. मग आता आपला जो प्रश्न होता याचं उत्तर मिळालं, पण गहू बंदच करायचा का? तर नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर गव्हाचा वापर करत असताना त्याच्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी असणारा लेयर फीडचा कंटेंट मिक्स करून दिला तर आपल्या कोंबडीला गव्हामुळं कार्बोहायड्रेट्स म्हणजे शक्ती प्राप्त होईल आणि लेयर फीडमुळं आपल्या कोंबडीला कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी मिळेल. या कॉम्बिनेशनमुळं ग-, आपल्याला शंभर टक्के कोंबडीचं उत्पादन वाढताना अंड्याचं दिसेल. म्हणजे गव्हाच्या वापराने जे ते अंडे उत्पादन वाढणार नाही, पण गहू प्लस लेयर फीडचा वापर केल्यानं अंडे उत्पादनात दुप्पट वाढ होऊ शकते, लक्षात घ्या. म्हणून आपण पंधरा ग्रॅम गव्हाचा भरडा पंधरा ग्रॅम लेयर फीड मिक्स करून वापरलं तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढण्यापासून आपल्याला कुणी रोखू शकणार नाही. पण जो तुमचा मूळ प्रश्न होता की फक्त गव्हाचा वापर केल्याने गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते का, तर या प्रश्नाचे फक्त प्रश्नाचं उत्तर आहे फक्त गव्हाचा वापर केल्यानं गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन अजिबात वाढत नाही. गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचं असेल तर गव्हासोबत आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी लेयर फीडचा वापर करावा लागतो.
तर मित्रांनो, आज जी माहिती दिली किती महत्त्वाची होती बरं, किती मी तुम्हाला एक सिंपल पद्धतीनं समजावून सांगितलं. ही सोपी पद्धत मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सातत्यानं वापरतो मित्रांनो. आणि आज माझ्यासोबत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडला गेलेला जो कुक्कुटपालक बांधव आहे तो उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून कुठंतरी लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर आपण सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचे मित्रांनो, की या ठिकाणी लखन सरांना कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. लखन सरांना आपण कॉल केला की त्यांना सांगा की लखन सर, आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. आणि मग मित्रांनो, एवढं तुम्ही केलं की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट आपल्याला पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो, अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला असं मार्गदर्शन मिळणार की ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून आपल्या कुणी वंचित करू शकणार नाही. त्याबरोबरच मित्रांनो, आपली जी अडचण आहे की आम्हाला मार्केटिंग ही मार्केटिंगची चिंता सतावते, तर आपली मार्केटिंगची ही चिंता दूर करण्यासाठी आम्ही एक जबरदस्त उपाययोजना आणली मित्रांनो. या योजनेचा जर विचार केला तर यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप बनवले आणि आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर तुम्ही मोफत सामील होऊ शकतात. यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढी माहिती व्हॉट्सअपला पाठवली की तुमचं रजिस्ट्रेशन तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत होऊन जाईल. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की एवढं केल्यानं काय होणार की तुमचं जे आहे ते मित्रांनो एक मार्केटिंगची चिंता दूर होणार. तर मित्रांनो, आज जो व्हिडिओ तुमच्यासमोर आम्ही सादर केला की बाबा गव्हाच्या वापरानं गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते अथवा नाही, तर ही उपरोक्त माहिती आता आपल्यासमोर सादर केली. ही माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो असं वाटते, परंतु मी फ्रँकली सांगतो स्पष्टपणे, बा तुमच्या मनात काही गावरान कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील, या व्हिडिओबद्दल काही तुम्हाला विचारायचं असेल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के आपणास सोल्युशन देत राहीन. आणि मुख्य गोष्ट की व्हिडिओ आवडला आहे का आपल्याला? जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार.
आणि आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल आणि या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.